रावेर loksabha मतदारसंघामध्ये गेल्या 6 ते 8 महिन्यापासून loksabha क्षेत्रप्रमुख म्हणून मी या भागामध्ये प्रवास करत होतो. ज्यावेळी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने श्रीरामदादा पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि खऱ्या अर्थाने जेव्हा निवडणुकीला सुरुवात झाली त्यावेळेस या मतदारसंघातल्या 6 विधान मतदारसंघ क्षेत्रामध्ये या भागातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीला दिलेलं जाणवलं. ज्या दिवशी प्रत्यक्षात मतदान झालं आणि मतदानाच्या नंतर कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस नागरिकांशी या ठिकाणी चर्चा केली आणि त्यांच्याकडनं या ठिकाणी कल जाणून घेतला असता या मतदारसंघामध्ये प्रचंड चुरशीची निवडणूक या ठिकाणी ही झालेली आहे. आणि म्हणून मला सर्व तालुक्यातल्या प्रमुख नागरिकांशी चर्चा केली असता प्रत्येक भागातून या ठिकाणी ज्या ज्या वेळेस मागच्या 2014ला आणि 2019ला भारतीय जनता पार्टीने जशी एकतर्फी निवडणूक जिंकली होती तशी कुठलीही परिस्थिती किंवा वातावरण या ठिकाणी वास्तवामध्ये दिसलेलं नाही. म्हणून यावेळेस निश्चितपणे या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचे श्रीरामदादा पाटील काट्याच्या टक्करने या ठिकाणी थोड्या का असेना मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास या ठिकाणी आम्ही नागरिकांशी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय. आणि म्हणून येणाऱ्या 4 जूनला महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील या ठिकाणी निवडून येतील अशी खात्री आणि विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.